सुनेसह तिघांनी शिवीगाळ करून मानसिक छळ केल्याने नैराश्यातून अनिल बंडू पाटील सावर्डेकर, वय वर्ष 70, राहणार टिंबर एरिया, गुरुद्वारासमोर सांगली यांनी कृष्णा नदीत उडी घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणी तेजल उर्फ तेजाली गावडे, तिची आई उज्ज्वला गावडे आणि भाऊ अतुल गावडे, राहणार राजगुरुनगर पुणे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी मृत सावर्डेकर यांच्या पत्नी शालन गावडे, वय वर्ष 65 यांनी फिर्याद दिली आहे. शालन यांचा मुलगा कविभूषण यांनी दुसरा विवाह केल्याचा संशय संशयितांना होता. यातून त्यांनी कविभूषण यांच्या घरी 1 मार्च 2020 ते 29 मार्च 2020 साली सातत्याने फोनवरून संपर्क साधून सावर्डेकर यांना त्रास दिला. शिवीगाळ करून सातत्याने त्यांचा मानसिक छळ केला. या छळाला कंटाळून त्यांनी कृष्णा नदीत उडी घेऊन आत्महत्या केली होती. त्यांच्या आत्महत्येला सून, तिची आई आणि भाऊ जबाबदार असल्याचा आरोप सावर्डेकर यांच्या नातेवाईकांनी केला होता. त्या आधारे पोलिसांनी चौकशी करून गुन्हा दाखल केला.